सर, मला काय सांगा की काल रात्री मुजाहिदीन चौक या ठिकाणी अं, गोळीबार झाल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. काय या प्रकरणाची माहिती?
अं, काल म्हणजे आज रात्री पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास अं, मुजाहिद चौक या ठिकाणी अं, गोळीबाराची एक घटना घडलेली आहे. अकबर खान अं, बाबर खान म्हणून तेथील एक रहिवासी आहेत. त्यांच्यावर अज्ञात इसमांनी काळ्या रंगाच्या शिझेड गाडीवरून येऊन फायरिंग केलेली आहे. एकच राऊंड फायर झालेला आहे. फायरिंगचा आवाज ऐकून त्यांचे मामा त्या ठिकाणी पोहोचले. जमाव जमला. त्यानंतर मग त्यांना हॉस्पिटलाइज केलेलं आहे आणि वाजिद खान यांच्या फिर्यादीवरून आपल्याचा अं, गुन्हा दाखल आहे. अं, एकशे नऊ भारतीय न्याय संहितेनुसार हा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. अं, सदर ठिकाणी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे. पोलीस निरीक्षक यांनी पण भेट दिलेली आहे रात्रीच आणि तेव्हापासूनच आपली तपासाला सुरुवात करण्यात आलेली आहे. अं, माननीय पोलीस अधीक्षक, माननीय अपर पोलीस अधीक्षक यांनी पण भेट दिलेली आहे. आपण अं, पोलीस स्टेशनची दोन पथकं आणि स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक अशी तीन पथकं आरोपीच्या शोधाकरिता रवाना केलेली आहेत आणि आम्हाला विश्वास आहे, आम्ही लवकरात लवकर यामध्ये आरोपींना अटक करू.
गोळीबार करणारे किती लोक होते आणि गुन्हा किती लोकांवर दाखल झाला?
अं, गोळीबार करणारे दोनच लोक होते. त्यांच्या माहितीप्रमाणे अज्ञात लोक आहेत. अज्ञात लोक अज्ञात दोन जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही आमच्या तीन टीम ज्या स्थापन केलेल्या आहेत, त्या सर्व अँगलनी तपास करत आहेत आणि लवकरात लवकर आपण त्यातले आरोपी निष्पन्न करणार आहोत.